पालकांनो आणि विद्यार्थ्यांनो नमस्कार. आणि आज मी तुम्हाला अशा विषयावर तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. त्या विषयाचं नाव आहे की विद्यार्थ्यांना शाळेतील परीक्षेत मार्क्स कमी का मिळतात. आणि हे पालकांना आणि शिक्षकांना सुद्धा माहिती आहे की विद्यार्थ्यांना शाळेच्या परीक्षेत मार्क्स कमी का मिळतात. त्याचं पहिलं कारण आहे की विद्यार्थ्यांचं बेसिक फाउंडेशन नसतं. विद्यार्थ्यांना इंग्रजी वाचायला येतं पण समजत नाही, यासाठी शिक्षक काय प्रयत्न करतात, पालकांनी थेट जाऊन प्रश्न विचारायला पाहिजे. पण विद्यार्थ्यांना बोलण्याची आणि पालकांना मीटिंगमध्ये बोलण्याची संधी आहे का, हा सर्वात महत्त्वाचा आजच्या शिक्षणाचा विषय आहे. मी अनेक शाळेच्या मीटिंगमध्ये जात असतो, अनेक विद्यार्थ्यांना पालकांना मार्गदर्शन करत असतो. त्यातील ह्या सर्व समस्या उलगडून मी सारांश हा पालकांसोबत थेट संवाद साधण्याचा प्रयत्न करत असतो. सर्वात महत्त्वाचं की सर्वात महत्त्वाचं आहे की विद्यार्थी दररोज पाठांतर करत नाही. हे ऑलरेडी शाळेतल्या शिक्षकांना पण माहिती आहे, पालकांना पण माहिती आहे. पण इम्प्लिमेंटचं काय आहे यासाठी मी उपक्रम चालू केला आहे. फ्रीमध्ये आहे, मोफत पाठांतर. घरी वाचायची गरज नाही. तुमच्या काही समस्या आल्या तर त्या मी सॉल्व्ह करणार आहे. डायरेक्ट तुम्हाला स्वतंत्र अशी व्यवस्था आहे पाठांतर करून घेण्यासाठी सर्वात, आणि ती पण मोफत आहे. हे महत्त्वाचा विषय आहे. विद्यार्थ्यांना शाळेतील परीक्षेमध्ये मार्क्स कमी मिळण्याचं आणखी दुसरं कारण आहे की विद्यार्थ्यांचं मन लागत नाहीये. यासाठी पालक काय करतात, यासाठी शिक्षक काय करतात. मुलांचं पुढचं कारण असं आहे की सर्वात महत्त्वाचं की मुलं वेळेवर अभ्यास करतात. आता उद्या माझी परीक्षा आहे आणि आज मला तीन धडे वाचायचे आहे युनिट टेस्ट मध्ये, कसे मार्क्स मिळणार? शक्यच नाही. मुलांना डेली स्टडी, स्टडी याचा अर्थ न बघता लिहिणे, स्टडी याचा अर्थ ग्रॅस्पिंग करून ते कॉन्सेप्ट समजून घेणे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. चौथं कारण आहे बोरिंग टीचिंग. सर्वात महत्त्वाचं हे महत्त्वाचं कारण आहे की शिक्षकांचं आजकाल बोरिंग टीचिंग झालेलं आहे. ते टीचिंग असं प्रभावी पाहिजे की विद्यार्थ्यांना तुमच्याकडेच फळ्याकडेच बघितलं पाहिजे, एवढं प्रभावी टीचिंग पाहिजे. चौथं कारण आहे की विद्यार्थ्यांची खूप संख्या असते शाळेमध्ये, साठ ते सत्तर अशी संख्या असते. एकट्या टीचरला ते हँडल करणं अशक्य गोष्ट आहे, पण शक्य पण आहे. आता मी पण स्वतः शाळेमध्ये शिकवतो, माझ्या वर्गात सुद्धा साठ सत्तर विद्यार्थी असतात, जाग्यावरून हालायला सुद्धा परमिशन नसते. त्याला कारण तशा पद्धतीनं त्या विद्यार्थ्याला तसं घडवलं पाहिजे की एक्झॅक्ट बाळा मी तुला माझं पंचेचाळीस मिनिटं लेक्चर आहे तर मी तुला काय शिकवणार आहे, तू शाळेत कशासाठी आला, हा विद्यार्थ्यांचा माइंड चेंज करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्या विद्यार्थ्याला शाळेच्या परीक्षेत कमी मार्क्स मिळतात. त्या विद्यार्थ्यांना तुम्ही खऱ्या अर्थानं मोबाईल घेऊन दिलेला आहे. लॉकडाऊनमुळे मुलांचं सगळं लक्ष त्या मोबाईलमध्ये लागलेलं आहे आणि तो मोबाईलमध्ये गेम खेळतोय. त्या गेम खेळल्यामुळे त्याचा माइंड हा खऱ्या अर्थानं डायव्हर्ट झालेला आहे आणि त्याचं अभ्यासात मन लागत नाही आहे. मार्क्स मिळणे यासाठी डेली स्टडी लागतो आणि त्याचा बाय हँड प्लॅन तुम्ही मला ऑफिसमध्ये भेटा, मी तुम्हाला सरळ सांगतो. हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, ऑफिसची तुम्ही व्हिजिट देऊ शकता. आणि खऱ्या अर्थानं जर तुमच्या मुलाचं भवितव्य घडवायचं असेल तर या गोष्टीचा पालकांनो तुम्ही विचार करा आणि एकदा सुद्धा माझा लाईव्ह क्लासेस असेल, माझं यूट्यूब चॅनल असेल, तुम्ही एकदा जरूर बघा. यामध्ये आपल्या समाजाचं, आपल्या राष्ट्राचं आणि परिणामी तुमच्या मुलाचं भवितव्य दडलेलं आहे याची मी तुम्हाला खात्री देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.